मुरमुरा लाडू बनवायला अगदी सोपे असतात आणि खूप झटपट तयार होतात. फक्त गूळ आणि मुरमुरा वापरून तुम्ही हे लाडू बनवू शकता. मकर संक्रांत सुद्धा आलेले आहे, तर या सणाच्या निमित्तानेच आपण मुरमुरा लाडू बनवणार आहोत, तेही मार्केटसारखे एकदम कुरकुरीत. गुळाचा पाक कितपत आणि कशा पद्धतीने शिजवावं हे आपण पाहणार आहोत, ज्याने लाडू जराही कडक होणार नाहीत तर मस्त कुरकुरीत तयार होतील. तर चला त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी पाव किलो प्रमाणात मुरमुरे घेतलेले आहेत. त्यासोबतच 1 चमचा साजूक तूप लागणार आहे. साजूक तूप आणि वेलची पूड ऑप्शनल आहे, पण साजूक तूप घातल्यामुळे छान लाडूला शाईन येते. त्यासोबतच वेलची पूड सुद्धा ऑप्शनल आहे, स्किप केली तरीही चालेल, पण मी इथे घालणार आहे, त्याने छान फ्लेवर येतो. पाव किलो मुरमुऱ्यांसाठी इथे मी गुळाचं प्रमाण 200 ग्रॅम घेतलेलं आहे. बारीक चिरलेलं आपलं साधं गूळ घ्यायचं 200 ग्रॅम, आणि जर अर्धा किलो प्रमाणात मुरमुरे तुम्ही इथे वापरत असाल तर मग तुम्हाला त्यासाठी 300 ग्रॅम बारीक चिरलेलं गूळ घ्यायचं आहे. आणि पाव किलो प्रमाणात आपण इथे बनवतोय त्यासाठी मी 200 ग्रॅम बारीक चिरलेलं गूळ घेतलंय. सगळ्यात अगोदर इथे मी मुरमुरे हलकेसे गरम करून घेणार आहे. जाड तळाची कढई घ्यायची आणि बारीक गॅसवर हे मुरमुरे घालून सतत हलवत छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजेच हलके गरम करायचे, खूप जास्त भाजायचे नाही. जर जळाले तर मग ते लाडू कडू होऊ शकतात. त्यामुळे जेव्हा तुम्हाला ते हाताला गरम लागायला लागतील, म्हणजेच 2 मिनिटांनंतरच ते हलके असे गरम हाताला लागायला लागतात, मग लगेच गॅस बंद करून ते ताटात काढून थंड करून घ्यायचे. जसे ऑलरेडी ते क्रिस्पीच आहेत, गरज नाहीये भाजायची, तरीसुद्धा मी हलके गरम करून घेतलेत. तर आता मुरमुरे थंड होत आहेत, तर इथे गुळाचा पाक तयार करून घेऊया. पाव किलो मुरमुऱ्यांसाठी मी घेतलेला आहे 200 ग्रॅम बारीक चिरलेलं गूळ. हे गूळ कढईमध्ये घालायचं, जाड तळाची कढई घ्यायची आणि बारीक गॅसवरच सतत हलवत आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर मी ह्या गुळामध्ये 1 चमचा पाणी घातलंय. आता सतत हलवत बारीक गॅसवर हे गूळ वितळवून घ्यायचंय. गूळ वितळल्यानंतर तुम्हाला इथे घालायचंय 1 चमचा साजूक तूप. हे ऑप्शनल आहे, तुमच्यावर आहे घालायचं की नाही, पण तूप घातल्यामुळे थोडी हलकी चव पण बदलते लाडूची, त्यासोबतच लाडूला छान शाईन येते. त्यामुळे मी इथे 1 चमचा तुपाचा वापर केलेला आहे. तर आता सतत ढवळत जोपर्यंत थोडंसं कडक गुळाचा पाक तयार होत नाही तोपर्यंत शिजवायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट इथे तुम्हाला शिजवायचं आहे. 2-3 मिनिट नंतर आपण थोडं चेक करून पाहूया.
पाक शिजवता शिजवता इथे 3 मिनिट झालेले आहेत. तर थोडासा पाण्यामध्ये हा पाक घालायचा आणि हे पहा असा गोळा तयार होतोय. पाण्यात पाक घातल्यानंतर ते पाण्यात विरघळलेलं नाहीये, त्यासोबतच एक कडक गोळा तयार झालाय आणि आवाज सुद्धा तुम्ही पाहू शकता, असा आवाज येतोय म्हणजे हे पाक तयार झालेला आहे. आता जास्त वेळ न घालवता लगेचच 1 चमचा वेलची पूड घालायची, पटापट मिक्स करायची. दुसरी गोष्ट, पाक ज्या पद्धतीने सांगितलंय त्याच पद्धतीने शिजवायचं. जर कमी शिजला गेला पाक तर मग लाडू जे आहेत ते चिवट होऊ शकतात किंवा खूप जास्त कडक होऊ शकतात. वेलची पूड आता इथे मिक्स करून झालेली आहे. लगेचच आपल्याला ह्यात मुरमुरे घालायचे आहेत आणि एकदम पटापट मिक्स करून घ्यायचे. ही सगळी प्रोसेस करताना तुम्हाला गॅस बारीकच ठेवायचे. तीळ शेंगदाणा चिक्की बनवतो तेव्हा त्याचं मिश्रण थंड व्हायला थोडाफार वेळ जातो, पण जेव्हा आपण मुरमुरे लाडू बनवतो तेव्हा आपल्याला एकदम पटापट लाडू वळून घ्यायचे असतात, कारण हे मिश्रण खूप पटापट थंड होतं. सगळे मुरमुरे मी पटापट पाकामध्ये मिक्स करून घेतले. आता ह्याच्या पुढची प्रोसेस सुद्धा एकदम स्पीडने करायचे. कढई गरम असल्यामुळे आपण ह्यामध्येच हे मिश्रण ठेवू शकत नाही, त्यामुळे लगेचच मी हे एका परातीमध्ये काढून घेतलं, जेणेकरून खाली ते लागू नये कढई गरम असल्यामुळे. आता लगेचच मी हाताला थोडंसं साधं पाणी लावून घेतलं, जेणेकरून चटके बसू नयेत आणि लाडू पटापट वळायला सुरुवात केली. किती लहान मोठे लाडू हवेत त्यानुसार हे मिश्रण घ्यायचं आणि लाडू वळायला सुरुवात करायची. लाडू वळताना एकदम दाब देऊन ते लाडू वळायचे नाही, आतून ते थोडेसे पोकळ राहिले पाहिजेत, त्यामुळे आपल्याला हलका दाब देत हे लाडू वळून घ्यायचेत, म्हणजे ते तुम्हाला खाताना सुद्धा मार्केटमधून आणतो तशा पद्धतीचे लाडू वाटतील. सगळे लाडू मी मध्यम आकारात असेच तयार करून घेणार आहे. दुसरी गोष्ट, हे लाडू बनवताना मिश्रण जर चुकून थंड झालं, लाडू वळले जात नाहीयेत तर काय करायचं, गॅस चालू करायची आणि त्याच कढईमध्ये मिश्रण घालून थोडी मोठी गॅस ठेवून पटापट पटापट मिक्स करायचं. फक्त सतत हलवायचं. जर तुम्ही तसंच सोडून दिलं तर मग ते मिश्रण जळू शकतं आणि तुम्हाला लगेच वाटेल की गूळ याच्यामध्ये आता वितळलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं पटापट आणि गॅस बंद करून ते मिश्रण पुन्हा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि मग लाडू वळायला सुरुवात करायची. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मस्त आपले कुरकुरीत असे मुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत.